बघा, 4/9 मध्ये 2/9 किती वेळा मिळवावेत सर, म्हणजे उत्तर 6 येईल. व्यवहारी अपूर्णांकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं 4/9 मध्ये 2/9 किती वेळा, यासाठी इथं 2/9 मिळवायचं, मात्र किती वेळा यासाठी इथं चलपद एक्स वापरायचं, म्हणजे येणारं उत्तर 6 बराबर समोर 6 अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो 4/9 असेच. आता एक्स 2 सोबत गुणिला का? कोणतंही पद कोणतीही संख्या ही एकटी नसते, तिच्या छेदस्थानी एक असतो. म्हणजे आता इथं दोन अपूर्णांक बनतात, अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो, म्हणून एक्स 2 सोबत गुणिला 2 एक्स, छेदस्थानी 9 1 9. आता लेकरांनो या 2 एक्स छेदस्थानी 9 या पदाला अपूर्णांकाला एकटं करा. या 6 कडे जाताना या 4/9 ला वजा स्वरूपात मांडावं लागते. 2 एक्स छेदस्थानी 9 बराबर हा पूर्णांक युक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये वजा असेल तर अंश वजा करणे, अधिक असेल तर अंश अधिक करणे, छेदस्थानी छेद जसाच्या ह्या काही गोष्टी, छेदस्थानी छेद जसाच्या तसा 9 सक 54 वजा 4 छेदस्थानी परत 9. आता लक्ष द्या, म्हणजे 2 एक्स छेदस्थानी 9 बराबर अंशातील वजाबाकी 50 छेदस्थानी 9. लक्ष द्या, आता या एक्सला एकटं करा, 50 छेद 9 कडे जाताना हा 2 छेद 9 अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. लक्ष द्या, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ह्या काही क्लुप्त्या, हे काही बारकावे पक्के पाठ करा. 9ला 9 कटले, उरलं काय? गणिताला इकडे घ्या, उरलं काय? एक्स बराबर 50 आणि छेदस्थानी 2 उरले सर, आणि हा भाग जातो लेकरांनो 25 न. याचा अर्थ असा की 4 छेद 9 मध्ये 2 छेद 9 किती वेळा मिळवावेत? 25 वेळा, म्हणजे उत्तर 6 येईल. वाटल्यास हे टॅली करा. ओके, व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.